स्वागत आहे तुमचा आपल्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आमचा प्लॅन ठरला आहे की कौल फ्राय बनवूया. तर सगळी पोरं आणि प्लॅन बनवला की कौल फ्राय बनवूया. त्यासाठी आम्ही कौल फ्राय बनवण्यासाठी आलो नदीवर.
कौल फ्रायची तयारी इकडे चालू आहे जोरात. इकडे आता मी जातोय तिकडे चिकन कटिंग करतायत. कौलावरती चिकन आम्ही फ्राय करणार आहोत. आणि इथे बघू शकता.
कौल फ्रायला लागणारी मेन वस्तू चिकन.
काय ह्याच्यात टाक मग.
तर अमोलला फाटी जमवते आपल्या कौल फ्रायसाठी. पुरा सुकलेलं झाड आहे, थोडा थोडा आहेत पली पली. अमोलला जर यात साप असला तर बिल बघून घ्या, बिल केवढा आहे हा बघा.
काय नाही, चावत नाही.
जर यातनं एक साप आला तर अमोलला काय करशील तू?
मी पहिलं अंटार
<laughs> तर मित्रांनो आपली फाटी तोडून झालेत. अमोलदानी तोडली थोडी फाटी. गचड आहे, फुल गचड आहे, एक तरी साप असणार असं माझा म्हणणं आहे. जाऊ दे, सापाला सोडून द्या. आपला मेन पॉईंटकडे येऊया. आपल्याला कौल फ्राय बनवायचा आहे. तयारी चालू आहे आपली सध्या. हा श्रवण, श्रवण हाय कर.
हाय.
एक पाण्याची बरणी आणलेली आहे. नंतरला मग तेल, अलग लसूण पेस्ट, मीठ, लिंबू, अजून बरेच सामान घेऊन आलेले.
पाच किलो चिकन आहे.
पाच किलो चिकन, तीनशे ग्राम सोलंकी मसाला.
आणि
लयच लाल दिसतंय,
आता कलर त्याला हा हे बरं झालाय कंपा.
काय वाटतंय
याला कलर आहे.
नाही कंपा, आपल्याकडे काय झालं माहितीये काय?
मस्त. तर आपल्या चिकनला मसाला मीठ सगळं लावून एकदम तयार झाले. आता त्याला ठेवूया आणि थोड्या वेळाने आपल्याला जरा कौलाची तयारी झाली का बघूया. चला बघूया त्यांची किती तयारी झाली. व्ह्यू बघून घ्या नदीचा. आता नदी पुरी सुकली आमची, पाणी सर्व आटलेलं आहे नदीतला. थोडा तिकडे पुढे एक डबका आहे, त्यात पाणी आहे. आता पुरी नदी आटलेली आहे. नंतरला जून जुलैमध्ये पुरी नदी भरेल, तेव्हा पाणी पुरा त्या थालीला लागतं, एवढा पाणी असतं याला. कौला झाली आहेत आपली लावून.
अजून जरा माती टाकायला लागेल.
आणि इकडे बघा, इकडे काम चालू आहे आणि ह्यांचा एक वेगळाच चालू आहे. काय चालू आहे ह्यांचा बघूया.
उंच पाहिजे.
बैलगाडा प्रेमी आहेत, बैलगाडा प्रेमी. बकासूर फायनलला पोचलाय, बकासूर फायनलला पोचलाय.
बकासूर.
अजून अजून झालं ना. दगड नाही, एक एवढा आहे दगड आहे नदीमध्ये.
बकासूर प्रेमी आहे तिथे, बकासूर प्रेमी.
दगडा आणून ठेवलेली कशाला?
पेटलेली आहे आपली. आता थोड्या वेळात कौलं गरम होतील, नंतर मग त्याच्यावर चिकन टाकू आपण.
दुसरे.
तर आपली आग एकदम पेटलेली आहे, एकदम जोरदार आग.
हा तुकडं करत राहा बरोबर बरोबर.
तेल टाकलेलं आहे त्याच्यावर. आता आपण चिकनचे पीसेस टाकू. लेग पीस, पहिला लेग पीसेस टाकलेला आहे, दोन लेग पीस लाईन येत एकदम.
मग लेग लेग पीस बताव.
त्यांना बघूनच तोंडात पाणी आला.
लागेल.
हा नाही नाही
आग लय जोरात पेटली.
बाई वरना सोड फक्त. इकडे आगला रे, आगला रे इकडे.
इथं इथे
आग लावा रे त्या सीटला.
धान्य आगला तिकडे जरा.
ए इकडे ये.
उडतं उडतं.
हो हो, सहा कौले लावलेत आपण. सहा सहा कौलावर सहा पीस,
खतरनाक खतरनाक.
घे तिकडे पुढे घे.
पुढे सहा कौल भरून टाकू आपण.
ये रो उठ फुट जा.
तीन तीनच पीस ठेव.
हा मग ती जास्त नको ठेवू, कारण का ते पलटी मारा परत आपल्याला भेटा पाहिजे.
काय नजारा, काय नजारा, खतरनाक.
आम्हाला तेल नाही काय?
तेल त्या साईडला तेल नाही.
आली का? हा वरून जे पीस पडतील ना ते टाकत जा. तेल तेल भरपूर आपल्याकडे.
तेल भरपूर असं नाही, नंतर पाहिजे.
हम्म.
अरे एकदा क- याला चिकनला तेल सुटलं ना मग नंतर टेन्शन नाही,
हा ते पण बरोबर आहे.
मग गरज राहणार आपलं.
पाच किलो चिकन आहे, पाच किलो.
आगानच आहे पाहिजे होता. वाऱ्या पटवडतात.
आग जोरात पेटलेली.
हो, कौल फुटला.
कौल फुटला,
लागत नाही ना
कोणता कौल फुटला?
कौल फुटला ना.
कौलाला तर हा मधला.
कौल राहू दे, राहू दे.
तेल खाली सांडेल.
एक्स्ट्रा आणलाव नाही ना कौल?
हा मधला कौल फुटलेला आहे.
एक्स्ट्रा आणलाव नाही.
असेल असेल असेल.
बांध किती वेळा होईल? तीन चार वेळा होईल.
मस्त एकदम.
नाही एक एक होईल,
सहा कौलावर सहा कौलावर
आहे नाही जास्त लागणार.
एक होईल.
फुल भरलेला आहे.
तेल मार. हा, इथे.
अजय तर लय अनुभवी आहे. अजय त्याला सवय आहे याची, रोजचं काम आहे अजय त्याचं हे.
हा रोज करतो मी. कुठे कामाला ते सांग, ढाब्या कुठल्या?
ढाब्यावर इथला आपल्या फाट्यावर ढाबा आहे ना, तिथे कामाला आहे. नंबर काय अजय तुझा सांगून ठेव कॉन्टॅक्ट करायला.
नको नको, टाइम नाही एवढा आपल्याकडे बाबा.
अरे कॉन्टॅक्ट कधी ऑर्डर येतील कौल फ्रायच्या.
अरे नको. वाली तुझी तोडत ती कुठे आहे?
हा तिथं राहून. हा मुलातून
जा घेऊन ये.
ते टाक, सुकं नको ठेवू, म्हणून आग निघालते लवकर.
अरे भरपूर आहे तेल आहे खाली.
हा मोठा टाकतो इथं.
टाक टाक.
ते त्याच्यावर तेल.
अरे जोपर्यंत ह्यांना सुटत नाही ना तेल चिकनच्या ह्याला पीसला, तोपर्यंत काय नाही. तेलाची बॉटल संपली एवढ्या ह्याला.
झाले आता ते ते चार झाले वाटतं. ते चार
अरे
इथे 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 टाक, इथं मधी
काले पडले ते.
टाक, पुढे सरतो जरा. तेलाची बॉटल संपायली यायला.
सहज दिसणार आहे तुला ते. सहज दिसणार ते.
फुटतायत फुटतायत
लोकांना लागत तर बघा इथे डोळा दिला लागेल.
दगडा फुटतायत दगडा.
पहिले मारतो
शिजलं शिजले ते ते पाणी.
अरे संपली.
तुमच्या तिकडे जात नाव काय खर्डी खरडवतच का नाही आता?
नाही
ते काय सांगू, तेल टाकून जास्त लागलं म्हणून तसं येते.
एवढे शिजले आणि थोडे बाकी आहे.
काय काय खरडवतस?
हे टाक ना इथे, मस्त धग लागतो.
टक्का मारतोस?
अरे टाक इथे.
बॉलिवूड खेळतोस की हँड्रम?
तर आपण गावी आलो की काय ना काहीतरी पार्टी करतच राहतो. एक दिवस आलो तरी, दोन दिवस आलो तरी काय ना काहीतरी करतच असतो. आता आम्ही फाटी सोडतोय. आधी थोडी आणली ती संपली, आता मधीच फाटी शोधायला आलो आम्ही. वल्लाया काय रे नीला वल्लाया, जाऊ दे हा नको, चल तिकडे बघ. मित्रांनो हा बघा कसला आहे, मी घाबरलो. कालोखात हा बघा कसला आहे, ही जागा कसली आहे बघा, लय भीती वाटली मला बघूनच. जाऊ दे आपल्याला फाटे हा घे ना, एवढे पण चालतील आपल्याला. हे नेले जा, छोटे छोटे पण चालतील आपल्याला. आणि ही जागा काय भारी आहे भेंडी. घाबरलो मी, मला वाटलं कोण बसलाय की काय.
सगळं टाक मसाला.
कुठलं
लास्ट पारी आहे, संपले सगळे.
इथे टाक.
आता हे लास्टला थोडे टाकलेले,
नको आहे
नाही नको, याला आगच नाही लावली खाली.
हे झाले का संपले.
फक्त मसाला कोणाला भेटेल? <laughs>
इथे दोन बघ,
भरून टाक भर. तेल टाक,
यार बाहेर आला.
ते पण टाकलेस.
दाबून टाक तेल. हे दोन.
कोणते?
असं असं.
टाकला.